नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीची भेंडीची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस भेंडीची भाजी बनवली तर ती चिकट होते आणि खावीशी वाटत नाही. तर भेंडीची भाजी का चिकट होते आणि आपण अशा कोणत्या टिप्स आहेत ज्या वापरून भेंडीची भाजी छान अशी मोकळी बनवू शकतो. खूप साध्यासुध्या या टिप्स आहेत. तर चला आपल्या या रेसिपीला सुरुवात करूयात. भेंडीची भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण भेंडी घेतो. तर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये 2 मिनिटे तिचं पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं निथळल्यानंतर त्याला एका कपड्यावरती टाकून द्यायचं आहे आणि थोडीशी हिला कपड्याने पुसून घ्यायची आहे, म्हणजे ती छान कोरडी होते. तर सर्व भेंडी आपल्याला अशीच पुसून घ्यायची आहे. पहा, छान अशी ती कोरडी झालेली आहे आणि अशीच कोरडी भेंडी आपल्याला कापण्यासाठी घ्यायची आहे. तर सर्व भेंडी मी व्यवस्थित अशी पुसून घेतली आहे. आता ही भेंडी आपण बारीक चिरून घेऊयात. भेंडी चिरताना सर्वात अगोदर पुढचा शेंडा तिचा कट करायचा आहे आणि नंतर मागचं देठ कट करायचं आहे. भेंडी आता आपल्याला व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही भेंडी चिरू शकता. कोणाकोणाला थोडीशी मोठी भेंडी आवडते तर कोणाला खूप पातळ चिरलेली आवडते. तर मी इथे मीडियम साईजची भेंडी चिरून घेतलेली आहे आणि मस्त अशी कोरडी ही भेंडी झालेली आहे, अजिबात चिकट नाही झालेली. तर अशा पद्धतीने आता ही भेंडी आपली चिरून झालेली आहे. आता आपल्याला हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्यात. हिरव्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि कपड्याने त्याला व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्यात. भेंडी छान झणझणीत व्हावी त्यामुळे मी खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे फुलल्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची आपल्याला फक्त अर्धा मिनिटे अशीच तेलामध्ये मिक्स करायची आहे. भेंडीमध्ये खूप क्रिस्पी हिरवी मिरची नाही चांगली लागत, थोडीशी मऊ मऊ मिरची छान लागते. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हळद आपल्याला फक्त तेलामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. आता लगेचच याच्यामध्ये भेंडी टाकून घेऊयात. तर सर्व चिरून घेतलेली भेंडी याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता मोठ्या गॅसवरती फक्त 1 मिनिटासाठी आपल्याला ही भेंडी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, ज्याच्यामुळे भेंडीला सर्व तेल आणि हळद छान लागल्या जातं आणि जो त्याचा थोडाफार चिकटपणा असतो तो सुद्धा कमी होतो.
तर सर्व तेल आता छान भेंडीला लागलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा मिनिटे व्यवस्थित हिला अशी मिक्स करून घ्यायची. तर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की जेव्हा आपण तेलामध्ये भेंडी टाकतो तेव्हाच मीठ टाकलं असतं तर काय फरक पडला असता. तर नक्कीच फरक पडला असता. भेंडी थोडीशी चिकट होते, कारण तेल पूर्ण भेंडीला लागल्या जात नाही आणि भेंडीमध्ये मीठ टाकल्यावर लगेचच त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे भेंडी चिकट होते. तर तेलामध्ये थोडीशी मिक्स केल्यानंतर चिकट होत नाही. तर आता 2 मिनिटे झाकण ठेवून बारीक गॅसवरती ही भेंडी वाफवून घेतलेली आहे. भेंडी बनवत असताना कधीच दुसऱ्या वेळेस झाकण ठेवायचं नाही. एकदा झाकण ठेवलं की 2 मिनिटे वाफवून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही, कारण झाकणाला खालून पाण्याची वाफ लागलेली असते आणि ती भेंडीमध्ये पडून भेंडी चिकट होते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकायच्यात आणि त्याला थोडंसं जाडसर असं दळून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला भेंडीमध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती फक्त अर्ध्या मिनिटासाठी हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला व्यवस्थित असं भेंडीमध्ये मिक्स करायचं आहे. तर छान असं आता हे मिक्स झालेलं आहे आणि भेंडीसुद्धा छान अशी शिजल्या गेलेली आहे. भेंडी खूप जास्त शिजवायची नाही, नाहीतर ती मोडल्या जाते. तर पहा, मस्त अशी आपली ही सुटसुटीत आणि मोकळी भेंडी तयार झालेली आहे. अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर मस्त अशी दिसते सुद्धा आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या, सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.